जम्मू आणि काश्मीर भारतातील गंदरबल जिल्ह्यातील Wayil हे गाव सिंध नदीच्या काठावर गंदरबलपासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. हे श्रीनगरपासून 30 किलोमीटर श्रीनगर लडाखला जोडलं जाणारं गाव आहे. सिंध नदीच्या काठावर हिरव्यागार डोंगरांनी झाकलेलं Wayil गाव हे निसर्गरम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेलं एक पिकनिक स्पॉट आहे. श्रीनगर शहरापासून तासाच्या अंतरावर असल्यानं शांत वातावरणासाठी हे पर्यटकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. सिंध नदीला उन्हाळ्यात सर्वत्र गार वाऱ्याचा मंत्रमुग्ध करणारा असा आवाज असतो, तो आम्ही अनुभवला. या नदीवर बांधण्यात आलेल्या या रुंद अशा पुलामुळे या मार्गावरील वाहतूक आता अतिशय सुरळीत होण्यास मदत झाली आहे. या पुलाचं सौंदर्य नदीच्या खळाळत्या प्रवाहामुळे अधिक खुलून दिसते.
गीत गारे, गीत गारे, गुणगुणारे, ला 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 ला. ओ नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, बिरबिरणारे गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला. गुलाबी हवा अशी मंद मंद वाहते, शराबी कळी अशी चिंब चिंब नाहते, सुगंधी फुलांना नशा आज आली, सडा शिंपिलाया जणू प्रीतीने. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती बोला मिळाया असे असे.
क्या नाम है? तो सोबती काय करतोय? सोबती काय करतोय?
जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, एक रूप व्हावे संग साथीने. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे, गुनगुना रे, ला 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 ला.